बघा, ट्रम्प काय म्हणतायत किंवा पुतीन काय म्हणतात त्याच्यावरती भारतीय सैन्याचं धोरण ठरत नाही. तिथे पाताळाच्या आडून पाठिंबा देण्यात काय अर्थ आहे? जसं एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींच्या मदतीला सातवा आरमार रशियाने पाठवलं होतं. जेव्हा अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी राहिली होती एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये, तेव्हा रशिया हा देश भारताच्या बाजूनं उभा राहिला. ब्रेझनेव होते अध्यक्ष आणि त्यांनी त्यांचं सातवं आरमार, जगातलं सगळ्यात मोठं आरमार हे भारताच्या मदतीला पाठवलं. याला मी मित्र राष्ट्र म्हणतो. आता तिकडे बसून आम्हाला पाठिंबा देण्यात काय, लढतंय कोण? आमचं सैन्य लढतंय. मरतायत कोण? पहलगाव पुलवामाला आमचे लोक मरतायत. हा देश समर्थ आहे, आमचं सैन्य समर्थ आहे.